काल सकाळी सूर्य उगवत होता, पण पुण्यात खराडी परिसरात एका महागड्या टॉवरमधील फ्लॅटमध्ये रात्रीचं अंधाराचं नशेचं थैमान अजूनही संपलेलं नव्हतं. हुक्का, दारू, अंमली पदार्थ आणि डीजेच्या तालावर बिनधास्त झिंगलेले काही उच्चभ्रू तरुण तरुणी. पण अचानक दाराजवळ दरवाजाचे ठोके ऐकू येतात आणि दरवाजा उघडताच समोर उभं असतं पुणे पोलिसांचं पथक. फक्त रेव्ह पार्टीवर छापा नाही, ही कारवाई एका राजकीय स्फोटाचा प्रारंभ ठरते, कारण त्या पार्टीत एकनाथ खडसेंचे जावई रंगेहात सापडतात. पुढच्या काही तासांत संपूर्ण राज्याचे राजकारण तापतं. आरोप, प्रत्यारोप, राजीनाम्याची मागणी, षडयंत्राचा आरोप आणि एक मोठा सवाल, ही पार्टी होती की एका नेत्याला संपवण्याचा प्लान? काय आहे संपूर्ण प्रकरण जाणून घेऊया या व्हिडिओच्या माध्यमातून. नमस्कार, मी संचारी आकेरकर आणि आपण पाहताय Time Maharashtra. राज्यात सध्या राजकीय वातावरण आधीच ताणलेलं आहे. एकीकडे हनी ट्रॅपचा भडका उडालेला असताना दुसरीकडे पुणे शहरातील एका उच्चभ्रू परिसरात खराडी येथे रेव्ह पार्टीवर पोलिसांनी छापा टाकताच राज्याच्या राजकारणात नवीन खळबळ उडाली. या छाप्यामध्ये हुक्का, दारू आणि अंमली पदार्थांसह अनेक संशयितांना अटक करण्यात आली. पण खरी बातमी ती होती, अटक झालेल्यांपैकी एक म्हणजे राष्ट्रवादी काँग्रेसच्या महिला प्रदेशाध्यक्षा rohini khadse यांचे पती आणि ज्येष्ठ नेते eknath khadse यांचे जावई prajwal khewalkar. ही माहिती समोर येताच सोशल मीडिया, न्यूज चॅनल्स आणि राजकीय वर्तुळात एकच गोंधळ उडाला. पुणे पोलिसांच्या गुन्हे शाखेला या पार्टीबाबत गुप्त माहिती मिळाल्यानंतर ही कारवाई करण्यात आली. खराडीतील एका महागड्या आणि ऑनलाईन बुकिंगवर घेतलेल्या फ्लॅटमध्ये ही पार्टी सुरू होती. हाऊस पार्टीच्या नावाखाली सुरू असलेली ही rave party मुळात उच्चभ्रू लोकांसाठी आयोजित होती. पोलिसांनी मिळालेल्या माहितीनुसार पार्टीत मोठ्या प्रमाणावर हुक्का, दारू आणि अंमली पदार्थांचं सेवन सुरू होतं. कारवाई दरम्यान एकूण 6 जणांना ताब्यात घेण्यात आलंय, ज्यात 2 महिला आणि 4 पुरुषांचा समावेश आहे. हाच तो क्षण जेव्हा पोलिसांच्या समोर prajwal khewalkar असल्याचं समोर आलं आणि त्यानंतर ही बातमी थेट राजकीय वादळात परिवर्तित झाली. prajwal khewalkar हे केवळ एक नेत्याचे जावई नसून स्वतःच एक गूढ आणि रंगतदार व्यक्तिमत्व आहे. त्यांचा real estate, event management, travel, संगीत निर्मिती, ऊर्जा, योगा संस्था, समाजसेवा अशा अनेक क्षेत्रांमध्ये प्रभाव आहे. त्यांच्या मालकीच्या कंपन्यांमध्ये Eva Yoga, Summer Production, AP Events and Media यांचा समावेश आहे. त्यांनी स्वतः इंस्टाग्रामवर डॉक्टर, एंटरप्रेनर, प्रोड्युसर असा उल्लेख केला आहे. त्यांच्या नावावर BMW, Fortuner, Jeep Meridian अशा गाड्या आहेत. तर पुण्यात बाणेरमध्ये वाणिज्य संकुलात कार्यालय, हडपसरला बंगला, वनवाडीत दुकान, मुक्ताईनगरमध्ये शेतजमिनी, नाशिकमध्ये निवासी जागा असा भव्य मालमत्ता पोर्टफोलिओ आहे. इतकंच नाही तर त्यांच्या नावावर कोट्यावधींचं कर्ज असल्याचंही प्रतिज्ञापत्रातून स्पष्ट झालंय.
rohini khadse यांच्याशी त्यांच्या बालपणीची मैत्री होती आणि घटस्फोटानंतर rohini khadse यांनी त्यांच्याशी लग्न केलं. या सगळ्या पार्श्वभूमीवर त्यांचा अशा प्रकारे अटक होणं केवळ नशेच्या सेवनामुळे की कोणत्या तरी योजनाबद्ध राजकीय सापळ्यामुळे हाच मोठा प्रश्न निर्माण झालाय. या प्रकरणानंतर एकनाथ खडसे यांची पहिली प्रतिक्रिया समोर आली आणि तेव्हा स्पष्ट झालं की हा केवळ एक ड्रग्ज पार्टीचा प्रश्न राहणार नाही. खडसे म्हणाले, हे होणारच होतं, ते मला माहीत होतं. त्यांनी सूचकपणे असा दावा केला की त्यांच्या जावयाला अडकवण्याचा प्रयत्न सुरू होता. एकनाथ खडसे नेमकं काय म्हणाले ते जाणून घेऊया.
गेल्या काही दिवसामध्ये जे वातावरण सुरू आहे त्या वातावरणानुसार असं काही घडू शकतं याचा अंदाज थोडा थोडा मला येत होता की असं होऊ शकतं. कारण काही जण अत्यंत अडचणीमध्ये याच्यामध्ये आहे आणि ते आता अंतिम टप्प्यामध्ये येण्यास बेतात. मी फारसं त्याच्यावर बोलणार नाही, परंतु अलीकडे ज्या काही घटना पुण्यामध्ये घडली असं सांगितलं जातं ते मी फक्त तुमच्या चॅनेलवरून पाहिलं. माझं प्रत्यक्ष त्यांच्याशी अजून बोलणं होऊ शकलं नाही, कारण ते पोलिसांच्या ताब्यामध्ये आहे. माझं या निमित्तानं म्हणणं आहे की अगर आणखी जर ती खरी rave party असेल आणि त्या रेव पार्टीमध्ये आमचे जावई जर त्या ठिकाणी गुन्हेगार असतील तर मी त्यांचं समर्थन करणार नाही. पण पोलीस यंत्रणेने या ठिकाणी प्रामाणिकपणे तपास करावा अशी अपेक्षा आहे. कारण बऱ्याचदा असं होतं की पोलीस काहीही करू शकतात, ही भावना जनमानसामध्ये आहे.
त्यांच्या या प्रतिक्रियेमुळे चर्चेने वेग घेतला आणि संपूर्ण वादामागे राजकीय षडयंत्र असल्याचा विषय ऐरणीवर आला. यावर लगेच गिरीश महाजन यांनीही उत्तर देत चपखल टोला लगावला. तुमचा जावई लहान मुलगा आहे का? माहीत होतं तर आधी अलर्ट करायला हवं होतं. नेमकं गिरीश महाजन काय म्हणाले ते पाहूया.
अरे बापू, मग त्यांनी यांना अलर्ट करायचं होतं ना जावई बापूंना. त्यांनी त्यांना सांगायचं होतं की बाबा थोडंसं असं जरा सांभाळा, असं काय असं होण्याची शक्यता आहे. मला वाटतं या गोष्टीला कुठे अर्थ नाहीये. जे झालंय ते आपण मान्य केलं पाहिजे आणि ठीक आहे, तपासाचा भाग आहे हा. कोणी चूक केली असेल तर तिच्या गळ्यात पडेल. मला असं वाटतं की नेहमी असंच बोलणं की काही झालं की यांनी केलं, काही झालं की त्यांनी केलं, काही झालं की हे षडयंत्र आहे. मला वाटतं प्रत्येक वेळेला असं षडयंत्र आपल्याशी कसं काय होतंय, असं नाहीये. आणि म्हणून मला वाटतं की काय जे असेल ते समोर येईल.
खडसे आणि महाजन यांच्यातील जुना वाद पुन्हा एकदा उफाळून आला. भाजप नेते प्रवीण दरेकर यांनी या प्रकरणावरून थेट rohini khadse यांचा राजीनामा मागितला. मात्र राष्ट्रवादी काँग्रेसने हे स्त्री विरोधी राजकारण असल्याचं म्हटलं. सुप्रिया सुळे थेट मैदानात उतरल्या. त्यांनी स्पष्ट शब्दांत सांगितलं, rohini khadse यांचा नवरा असला तरी त्या स्वतः एक स्वतंत्र महिला आहेत. त्यांच्या पतीच्या वागणुकीसाठी त्यांना जबाबदार धरणं हे पूर्णतः चुकीचं आहे. सक्षम महिला पुढे जात असेल तर पुरुषांना का त्रास होतोय?
त्याचवेळी त्यांनी ससून रुग्णालयाच्या अहवालात फेरफार होण्याची भीतीही व्यक्त केली. मागच्या वेळेस काय झालं हे सगळ्यांना माहीत आहे, असंही त्या म्हणाल्या. दुसरीकडे माणिकराव कोकाटे प्रकरणावरही सुळे म्हणाल्या की कोकाटे यांच्या वागण्यामुळे महाराष्ट्राची देशभर बदनामी होते आहे. या सगळ्या वादग्रस्त वक्तव्यांच्या दरम्यान rohini khadse यांनी ट्विटवर लिहिलं, कायद्यावर व पोलीस यंत्रणेवर माझा पूर्ण विश्वास आहे. प्रत्येक गोष्टीला वेळ हेच उत्तर असतं. योग्य वेळी सत्य बाहेर येईल. पण आता प्रश्न आहे की हे सत्य आहे तरी काय? खरंच Pranjal Khewalkar नशेच्या झिंगेत होता की त्याला पद्धतशीर अडकवलं गेलं? जर कायदा खऱ्या अर्थाने काम करत असेल तर मग या प्रकरणाभोवती इतकी राजकीय वाफ का उसळते आहे? एका प्रत्येक जण आपलं राजकीय भविष्य वाचवत आहे का? हे प्रकरण केवळ एका पार्टीपुरतं मर्यादित राहणार नाही. यामागे राजकीय सूड, सामाजिक कलंक आणि अधिकारासाठीचा संघर्ष आहे. खडसे विरुद्ध महाजन ही लढाई आता वैयक्तिक मर्यादा ओलांडून कुटुंब, पक्ष आणि सत्तेच्या सीमारेषेपर्यंत पोहोचली आहे. eknath khadse ज्यावेळी पक्षाबाहेर गेले त्यावेळी ज्यांनी कटकारस्थानं केली त्यांच्याकडून आजही त्यांच्यावर कुरघोडी केली जाते का? की खरोखरच एका जबाबदार नागरिकाने कायद्याचं उल्लंघन केलंय? हे ठरवायचं आहे न्याय व्यवस्थेने. पण तोपर्यंत महाराष्ट्राचं राजकारण मात्र या रेव पार्टीच्या नशेत पूर्णपणे ढवळून निघालंय हे मात्र नक्की. या सर्वाबद्दल तुमचं काय म्हणणं आहे कमेंट करून नक्की कळवा. तसेच अशा नवनवीन व्हिडिओसाठी Time Maharashtraला सबस्क्राईब करा. धन्यवाद.